मित्रांनो, 5:55 झाल्यात मस्तपैकी आणि इकडं रानात गेलतो, इथं रान टाकले काकरून. थांबा, डायरेक्ट तुम्हाला लावतोच. रोपाच्या रानात जरा उलतं पालतं करून टाकले, काकारले, उद्या घालतो पाळी. हो, मस्तपैकी काळं मका रान करून टाकले. वरचं बेरान का त्या दिवशी पाळी घातली होती, पण पाऊस पडल्यामुळं निवार झालं. परत आता त्याला डबल काकारले. परत आता सारं टाकून घेतो, रोप टाकायचं गावरान कांद्याचं. बघू आता कसं कसं घडतंय काय. चालू आहे मशागत सगळे विषय, काय नाही. हो, आणि हाय असं आमचा आद्या खेळतोय सायकल मस्तपैकी. हो हो का, आदू शेठ जिंदाबाद आणि गुरु जिंदाबादमध्ये आलेले आहे. बांग बांग बांगाट, ये देख. <laughs> असा विषय आहे. हो का, हो का, असा विषय हा आहे. <laughs> हो, कसंही झालंय, मऊ मऊजार झाले. हो का, सारं टाकायसारखं झालंय आता मस्तपैकी, काय अडचण नाही. भरपूर झालंय, भुसभुशीत झालंय, काय अडचण नाही. <laughs> आयो, काय करणार. आणि बारक्या दाईची आमच्या गुरं आल्यात, चालल्यात पुढं. कोण गुराकडे दाजी गेलत वाटते. दाजी आल्यात आत्ता खालनं बोत करून खाली वाटतं कोणाच तरी इथं बोत करीत होता. तसला मकाचं बोत नाही तू भरीत, तसला बोतचा विषय आहे. आणि आमचं गँग बसलं तिकडं बाहेर, आकाश भाऊ आहेत, सुनील सर आहेत, वहिनी आहेत, असा विषय आहे. आणि ते बघतोय माझ्याकडं आद्या. अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळा विषय. सकाळ धरणं दुसरीच काम चालू. हो का? असा रोड, असा मी उभा आणि असंही घरी कोण नाही. घरी आहे मम्मी. लाईट काय नाही, लाईट येते 6 वाजता. आणि चाललंय सगळाच विषय, बाकीचं काही नाही. आहो, झापूक झुपूकमध्ये विषय चाललाय.
पेरूच्या झाडाला आणि त्याला काय करतो, सेपरेट दंड करतो. ए अरे वर खायला घालतोय रे पहिले आधी सायकल. काट आहे तिथं, काट आहे तिथं का पायात मोडन. चाललंय असं ढांगडांग ढांगडांग करीत वर. अन्नाच्या आमच्या खडकात तुरीला भरपूर फुलं लागल्यात, आमच्या तुरीला बी लागल्यात. काय बा झाडं आहेत लेट उगवल्यामुळं वंचित आहेत फुलापासून. ना तो का इकडल्या साईडला तो का एक झाड दिसते का नाही, त्याला फुलं नाही. इकडे सीझन फुलं दिसते ते. असं झालंय, कुठं सुटलंय कुठं धरलंय, कुठं सुटलंय कुठं धरलंय, असं झालंय थोडं. बाकीचं नाही काय, असं चाललंय मित्रांनो सरकत सरकत. काय करता मित्रांनो आता. आता 5 मिनिटाचा व्हिडिओ झाला, थोडक्यात होता आलाय. गुरुजवळ आले तर आता 5 मिनिटाचा व्हिडिओ गुरु बांधल्यावर करतो. हो. <laughs> चाललंय मित्रांनो अशा प्रकारे. चला मित्रांनो आता येते पोरांपाशी थोड्या गप्पा आणतो आणि आधी चाललाय हो का. चला बाय बाय, भेटू लगेच. मित्रांनो आमचा आबा आले तर का गुराखंड आता ज्येष्ठ नावमध्ये. आणि ह्या आमची मम्मी सांगते कोंबड्यांचं काय झालं त्या खुडं कोंबड्या
कोंबड्या खाली टाकायच्या आणि त्या अंड्याच्या कोंबड्या वर टाकायच्या.
काय काय होतंय, चावतात काय?
चावत्या ते अंडीच घालून देणार त्यांना.
आला का आला का मॅटर होतोय आमच्या काय होत्यात खुडे कोंबड्या वरच्या काप्यात बसतात आणि त्यांना अंडी घालून येण्यात कोंबड्यांना बाकीच्या. असं होतंय मित्रांनो. 6 वाजून गेल्यात, लाईट आली आता सध्या. 4ला लाईट जाते, डायरेक्ट 6ला येते. आता लाईट आली एवढ्यात 2-3 मिनटं झालं असं. आणि आमचा आबा बांधतात एक कालवडी आणि गया काय आबा ही बुटकी बांधतो खाया जाग्या बांधतोय गाया ते काय दावी. त्या दिवशी कोणती सोडली होती व तुळस मोडलेली गाय? हो का असं महादावं लागतंय का चाकच. चिकट नाहीत का बरोबर आहेत. आता आबा बांधते राहिलेले दोन आहेत. हो का, असं आहे नियोजन मित्रांनो. माझा घाम घाम झाला.
कोंबड्या मोकळ्या चावा चावी करतात ते तो का. कुडूक बसलेल्या कोंबड्या त्यांना काय करून देणार तो का वर बसल्यात पात्र्यावर. तुम्हाला धावतो थोडक्यात. तो का जाळीवर बसले ते. ती काय आत बसून देणार खोडपात्र्यात कोंबड्या सगळ्याच. खोडपत्र्या जाती.
पाय केलं का जाम जरा?
केली की जॅम. आबाला का त्या दिवशी पाऊस झाला, ढेकळ निघाला, लय जॅम झालं रान, लय खालकं फुल झालं का. हा दिलं म्हणजे लोक काकऱ्या सोडून तेवढा लागतो इथं आता.
ढेंगा पडला का काय?
मस्त पैकी झाले आता.
आणि ते काय करणार का लोकांना?
हा रोपाचं रान का करलं, उद्या पाळी घालताला. हा बरे बरे, काहीच अडचण नाही, उद्या ओके करून टाकतो. आमच्या अण्णाचं काहीतरी चाललंय. आमचा अण्णा मानते ते सुग्रास करडांना ती मला वाटते पेंड आणि मका ठेवत्यात. रोज संध्याकाळचं नियोजन असतंय असं, पेंट फिंट व्हायची मस्तपैकी, बाकीचं नाही काय. आमच्या छगबाचं बी काहीतरी चाललंय नियोजन तिकडे, ती बी गोराखड होता आज, तो बी आलाय आता मस्तपैकी घरी. काय नाही विषय मित्रांनो, चाललंय असंच. काय वाजते काय माहिती, खाल्ल्या वस्ती खरखर खरखर वाजते, काय काय माहीत नाही, कळाय काय मार्ग नाही. आणि सकाळ झाले बघा अंगणात आमच्या मस्तपैकी सायंकाळचं. काय करता, करावं लागते काहीतरी, न सांगता कामं करावं लागते, असा विषय, बाकीचं नाही काय. आणि आमचं गँग तिकडं बसलेलं तिकडंच आहे, मी आलतो गोरामुळे इकडे, मग ती बी येते ना वाटतं इकडं आता. असा अंधार पडायला लागलाय आता. बल्बाचा उजेड किती बाहेर दिसतोय बघा, कसं काय दिसतोय आमचं घर. असं घर आहे. असा मी कसा रे तू, असाच आहे. आणि आमच्या जॅनीला एकटीला सुग्रस असतं, खराब झाली त्याच्यामुळे. हो का हिला हिला ताय आली वाटतं, काय कामानिमित्त काय माहिती. तो का दिसली का तुम्हाला?
त्यांच्या चालल्यात गप्पा कसं कसं अन्नाच्या त्यांच्या तो का. कुछ पता नहीं, कुछ आता नहीं. चला मित्रांनो, अशा विषयावर असा टॉपमध्ये व्हिडिओ बंद करतो मी. आणि आता आपला झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ, काही लय काय लांबीत नाही. चला मित्रांनो, पांढरे शुभ्र दात झालेत हा का. चला, ह्या गोष्टी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळच्या बघा. चला, बाय बाय.